तर नमस्कार मित्रांनो, मी तनिष राहटे तुमचं स्वागत करतो आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपला मागचा ब्लॉग म्हणजे आंधरल्याचा झाला, नंतरला मग डायरेक्ट तिकडून आपण मुंबईला आलो.
अरे टाकी टाकी डाय मारायला आली.
आता मी बोरलीला आहे. बोरलीला येऊन मला भरपूर चार पाच दिवस झाले आणि आज आपल्या भावाचा बर्थडे आहे. आहे तर बोल. आणि आता मी याच्या शॉपिंगला जाते. आता कुठे ठाकूर मॉलला. कुठे आला तो?
ठाकूर मॉल चेक नका, दहीसर चेक नका.
दहीसर चेक नाकाला ठाकूर मॉलला. तर आता जस्ट निघालो अशोकवनातून. हे बघा, तर भेटू डायरेक्ट पुढे गेलो. झाले.
कशाला आपण तो राईट नाही जाणे का?
इधर जाने का.
पॅन्टल
तारक भाईकडे लय पैसा आहे, दाखवा जरा. चालायला आणलेला आहे.
टाडान टान
चालू आहे.
हा मग दिसत बघितले. चल, एवढे सगळ्यांना माहिती आहे फक्त.
वरती जागा आहे का पण तिकडे?
खाली उतरायला लागणार तिकडून, थोडं इकडूनच चल.
हो, नायकीचा मोठा हॉल आहे.
तो बघ कसा
म्हणजे इकडे जीव दे जा, म्हणजे इकडे जीव दे जा.
अरे ह्या शोरूम मध्ये जायचं.
हा चालू आहे की बंद आहे? माझ्याकडे स्केचर
डिस्काउंट लाल.
बघ, शूज बघ, तुम्हाला खूप एक्सपेन्सिव्ह असणार.
इकडे स्पोर्ट्सचा पण सगळाच आहे.
स्पोर्ट्स, हे स्पोर्ट्स वाले
चला, फायनली आपण आपल्या मॉलला आले आलेला आहे आणि हा एंट्री रोड आहे. आज जाऊ बघू. हे ये वा, ये वा, स्निकर्स बघ.
हे बघ, टी शर्ट बघ
अरे सही आहे स्निकर्स बघ.
बघ
नायकी वर
पाच हे बघ.
पाच हजार.
नायकी नायकी
हे बघ, हे बघ, ते हे वाले हँडबॅग्स बघ, हे बघ हँड
अरे हे बघ, हे मला घ्यायचे होते. हे बघ असे.
आता नायकीन लायकी दाखवली असती माझी.
कुठे तिकडे कोण दाखवणार नाही. हे बघ
यो
त्यांना बोल एक्सक्यूज मी, ये बैक प्रिंट वाला है ना?
भाई बघ कोणच नाही मॉल.
एक मतलब ऐसा डार्क में दिखा और एक ऐसा लाइट. नहीं, और एक दूसरा दूसरा ब्लू में है.
ट्राय कर ना, आपण हे टाइमपास करू.
ट्राय कर आणि सांग. आम्ही आहोत इथे. हा हा व्हिडिओ.
अच्छा, तर आता आपल्याला इकडे व्हिडिओ वगैरे काढायला आलो नाही, तरी पण काय रे गपचूप गपचूप काढते ना. गपचूप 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 गपचूप.
डबल आले पाहिजे, बत्तीस आले पाहिजे.
मी साड्या विड्रॉ केलं आता म्हणजे मी ते कपडे घेतले असे स्वस्त.
तर आता आपण आलोय मॅगडीला थोडा चाय नाश्ता करायला.
हा बघा आपला टोकन नंबर.
हा Konkan number,
Token number, token token number, token number, token number.
Konkan number. आणि तिकडे आपण गेलो ना, काय ते कोणता मॉल तो,
कोणता पेंटलून्स मध्ये गेलेलो आपण.
पॅन्टलून्स मध्ये गेलो, त्या तिकडे आपल्या बजेटचा काय भेटला नाही, दिसते नाही
Pantaloon.
हे बघा, हे जेव्हा विड्रॉ करणार
आपल्या बजेट. आपण लगेच रिटर्न आलो आणि आता येऊन डायरेक्ट मॅगडीला आलोय. ऑर्डर वगैरे देऊन झाले आपले आणि इकडे आता बनवत आहे.
तर हे विड्रॉ हे दाखव, हे आता विड्रॉ करणार तेव्हा आपलं बजेट.
आपण ऍड करतोय झाल्या आयडी.
तारक बामणे यांचा पोर्टफोलिओ बघून घ्या, आठ हजार रुपये.
हा धडायचा आणि मग निघू. मग नंतर कुठे आता आता हा
आतमध्ये मॉलमध्ये
मॉलमध्ये. चला मग.
आता डायरेक्ट शेक प्यायचं. कोणता? Chocolate shake. आपण चॉकलेट शेक मागवलाय. पैसे जात आहेत पण काय करणार आता,
पैसे येत आहेत पण
त्यांच्याकडे येत आहेत, विड्रॉल नाही करत आहेत, काय बोलणार आता यांना.
साला दुःख काही खतम नाही होता बे.
केस गळतात इथे.
चला तारक हात तर काढणार आज.
हे काय आपण आपण मस्त की आता पुण्य केले काय रे पुढच्या जन्मात आपल्याला अजून काहीतरी
कॅशियर. हा, ती मुलगी मस्त आहे, ती कॅशियर आहे ना.
कुठे आहे ती? कुठली आहे?
औरत का चक्कर आहे.
आता आहे.
हे जाऊ दे भाभी तुम्हारी मदत.
ती मुलगी गेली ना वन पीस मध्ये, वन पीस मध्ये
हा सारखा तिकडे बघतोय.
हा,
ती वन पीस मध्ये पोरगी गेली.
हा येडा बसलेला असा.
रांडीचा
<laughs> काय काय काय.
रांडीचा
चला
गरिबांना देणं ही आमची परंपरा आहे.
ये तर तू लवकर. कॅचअप पण.
तिघांचे वेगळे आहेत लवड्या.
हा आता हे सगळं संपवतो आणि मग भेटतो बाहेर जायचं काय रे. असं हा ऑर्डर पण आलेली आहे. आमचे वेटर बर्थडे बॉय आहे तो.
ठीक आहे,
हे इस तरह.
हाँ जी हाँ जी, सगळे त्यांची लवड्या
the perfect.
आहा मस्त आपली पेटपूजा आता झालेली आहे आणि आता आम्ही डायरेक्ट मॉलला जातोय. काय करतात ते?
एवढी बकवास.
काम करूया तीन मूवी, एक तू बघ, एक हा बघ, एक मी बघतो. इकडून एंट्री आहे, इकडून एंट्री आहे.
या मॉलला जायचंय.
तिकडे पण
चल हाकलवली आपल्याला.
एटीन मात्र
एटीनचा.
त्यांचं पॅरेंट्स आहे, त्यांचं पॅरेंट्स आहे.
आता शॉर्ट असा झाला की इकडे या मॉलमध्ये आपल्याला सगळे एटीन प्लस पाहिजेत ना, मग आणि आपला वय कमी आहे, मग आपण आता आलोय परत.
ब्लॉगर आहे, सी ए आणि क्रिएटर आहे.
तर आता आपण आलोय परत, मग आता बघू कुठे जायचं.
ब्लॉगर नाही.
नाही तर ह्याला बघू.
जैसाला
दहिसरला
लायकीत आलंय.
आता आप चलो
प्लस चाहिए गाइस इनको, एटीन प्लस.
आपण आता परत ये ये.
एटीन प्लस काय करणार आहे एटीन प्लस करून? आम्ही थोडी चोरणार होतो.
आपल्याला एटीन प्लस. आता आपण परत जाऊया. आता गाडी पकडली आणि
उद्या उद्या हा उद्या हा व्लॉग परत कंटिन्यू करायला लागणार, कारण उद्या दुपारी आपण येणार आहे.
हा येईल, पण माझा काय नक्की आपल्याला जायचंय दहिसरला. दहिसरला कुठचा?
कुठे? साई कलेक्शन.
तिकडे घेतलेत मी कपडे दहिसरला. तर चला मग डायरेक्ट तिकडे गेलो होतो.
चलो,
आता या
ती इकडे जाणार.
मग असं
आजचा दिवस आपला.
अंकल
चल
इकडून मी बोललो, हा बोलतो, हा बोलतो बोललो आपल्याला
यो
नाही पाहायचं.
रस्ता आला रे, पुस्तक आली बघ.
गेला लावणार बडवा.
आंधळे की मदद कर दो ए.
हे लिहिणार होता तो.
हमने आज आंधळे की मदद की मैकडे में की.
नाही, मॅकडी मध्ये तो आलेला कोकणात.
अरे हा
तो असं मी बोलला असं का, आणि मग नंतर पुढे जाऊन असं केलं तर तेव्हा हसलो मी. मी बोललो आणि आता पिऊन आलाय की काय.
ये ब्रो, इकडे बघा ना.
भाऊचा बर्थडेला डीजे. हा कुठे सगळे चपले वाटते.
<laughs> सगळे
ना ना, पाच हजाराची बुट आहेत, तोंडावर मारेन
पाच हजार तुझे
मग थोडं पाच हजाराची शूज
त्याचे.
तुझे किती?
आणि जाम
डायरेक्ट आता जाऊ कुठच्या तरी आपला साई कलेक्शनला जाऊ, मोठा मॉल आहे एक नंबरचा, तिकडे जाऊ.
वाले.
एक नंबरचा मोठा मॉल.
हा आता आपण आलेलो आहे साई कलेक्शनला.
आता आपण धडपडला धडपडला बडवा.
आणि ही आहे लिफ्ट कमी कधी तुम्ही बघ.
तो म्हातारा कुठे गेला?
हे भूत आला.
हे चला ना,
चल चल चल, भरपूर दाखवले.
कोणत्या फ्लोअरवर असते?
दोन.
हा वरती वरच आहे.
अरे पुढे बघ.
ए मम्मी बचा लो काकी.
अरे तू
चलो आलेलो आहे परत आपण इकडे पण आलो असं तर करू ब्लॉग नाही. चलो बाई,
तर पोरींसोबत काय बोलत होता ते?
आपली शॉपिंग झालेली आहे.
नाही ना, आम्ही पोरीसोबत नव्हतो.
तारक हे ती पोरगी आपल्याकडेच बघत होती ना रे, माझ्याकडे होती बघत बघित. अरे विचार याला तारकला पिंकवाली आयला.
तू छापरी.
चल चल लसला येतो दरवाजा. चाले मागच्याली पण असाच. ए थांब ना, ए
केला असं सगळे पळवलं असतं.
एवढा आहे रे.
एव- एवढं ह्याच्यात ना घेतलंच नाही.
चल
अं, लस्सी फुल तीन
वा
फुल.
फुल नाही पिणार मग.
हा फुल फुल. चला आता लगेचच खाऊ पिऊ आणि लगेच घरला निघू.
हा, आणि घरी जाऊन मग असे नाही राडा होणार.
खाऊन झाला आहे सगळा पॅकअप.
चला.
खादडे तर आता मी दहिसरवरून डायरेक्ट स्टेशनवरून निघालो आता घरी.
हे आपण इथले.
हा, ही आजची एवढी शॉपिंग आहे, काही खादीड बुदीड नाही झाला आजचा आपला. हवा हवा. तर आता डायरेक्ट घरी जातो आणि भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.
तब तक के लिए
चला, तब तक के लिए गुड बाय. चलो गया कॅमेरा तीन.
मोबाईल पाठवा यार.